जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, काल आपण गुरुनामाबद्दल बोललो. दोन अक्षरात सामावलेला अमृताचा समुद्र हळूहळू मनाला जाणवला. कालच्या दिवसात असा एखादा तरी क्षण आला का जिथे मन बाहेर धावलं पण लगेच नामाकडे परत येऊ शकलं? आजचा दिवस त्या रसाकडून श्रवणाकडे नेणार आहे. स्वामी म्हणतात, जिथे नाम स्थिर होतं तिथे श्रवण आपोआप उघडतं. चला पाहूयात आजच्या ओवीमध्ये गुरु महाराज आपल्याला काय सांगू पाहत आहेत. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछिजे मनात, ते ते साध्य होय त्वरित, गुरुचरित्र ऐकता. ही ओवी कोणतेही वचन देत नाही, ती उघडते एक द्वार. गुरुचरित्र ऐकणं म्हणजे कथा ऐकणं नाही, ते मनाची दिशा बदलणं आहे. स्वामी म्हणतात, श्रवण म्हणजे कानातून आत जाणं नाही, श्रवण म्हणजे मन थांबवणं. ही ओवी सांगते, जिथे मन ऐकायला तयार असतं तिथे भुक्तीही मिळते आणि मुक्तीही. आजकाल आपण खूप ऐकतो, पण थोडा विचार करा, त्यातलं किती तुमच्या लक्षात राहिलं आहे. आवाज भरपूर आहेत पण श्रवण कमी आहे. ही ओवी आजच्या माणसाला सांगते, ऐकणं म्हणजे फक्त माहिती गोळा करणं नाही, ऐकणं म्हणजे मन मोकळं ठेवणं. स्वामी म्हणतात, जेव्हा मन ऐकायला बसतं तेव्हा उत्तर स्वतःच येतं. आजकाल आपण काही ऐकण्याआधीच त्यावर बोलायला सुरुवात करतो, पूर्ण ऐकूनही घेत नाही. इथे ऐकणं महत्त्वाचं आहे, कारण त्यातूनच मन तुम्हाला योग्य दिशा दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण ऐकणं महत्त्वाचं आहे. आजची साधना आहे श्रवण साधना. आता या क्षणी काहीही बोलायचं नाही, फक्त ऐका. आवाज, श्वास, आतली हालचाल, काही बदलायचा प्रयत्न करू नका. जे ऐकायला येत आहे ते शांतपणे ऐकून घ्या. स्वामी म्हणतात, श्रवण म्हणजे कृती नाही, श्रवण म्हणजे उपस्थिती. हे काही क्षण तुम्हाला श्रवणाचं महत्त्व जाणवून देतील. आज दिवसभरात कोणी काहीही सांगेल तेव्हा लगेच उत्तर देऊ नका. एक क्षण थांबा आणि खरंच ऐका. शब्द नव्हे, भाव. ही छोटी सवय मनाला हळूहळू खोल नेईल. काही वेळेला आपल्यासाठी खूप संदेश गुरु महाराज पाठवत असतात, पण ते ऐकण्याची सवयच आपल्याला नसते. त्यामुळे ऐकायला शिका. काही गोष्टी नव्याने ऐकू येतील, त्याचा आनंद घ्या. ही ओवी आज तुमच्यासोबत श्रवणासारखी चालू द्या.
आता श्रवण सुरू झालं, मन मोकळं झालं आणि मग एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहील. संशय गेला नाही तर पुढे जायचं कसं? उद्या आपण पाहूया गुरुकृपा संशय कसा वितळवते. हा सर्वात निर्णायक टप्पा आहे गुरुकृपेमधला. चला तर मग भेटूया उद्या स्वामींच्याच कृपेमध्ये गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.